पोलीस पाटील, काय पोझिशन आहे आज?
नारायणगाव वारुळवाडी या मीना नदीच्या नदीपात्रात वडज धरणातून बारा हजार क्युसेसने पाणी विसर्ग आता जोरदार चालू आहे. आत्ताच शाखा अधिकारी हांडे साहेब यांचा पण ग्रुपवर मेसेज आला आहे की बारा हजारचा क्युसेस आता चौदा हजारवर काही काळातच होणार आहे, कारण वरती घाटमाथ्यावर जास्त पाण्याचा पावसाचा जोर वाढत आहे. नारायणगाव वारुळवाडी भागातील मेहेर पूल जुना आणि आता दुसरा नेवकर पूल हे दोन्ही पूल आता शंभर टक्के पाण्याखाली गेलेले आहेत. वारुळवाडी ग्रामपंचायतच्या सरपंच विनायक भुजबळ व ग्रामपंचायत कर्मचारी रवी डोंगरे यांच्या वतीने या ठिकाणी त्यांनी त्यांच्या कचऱ्याच्या व्हॅन लावून रस्ता वाहतुकीकरता पूर्णपणे नागरिकांच्या सुरक्षिततेस्तव बंद केलेला आहे. नागरिकांनी कुणी या ठिकाणी पाणी बघण्याकरता कोणताही काही जीव घेणा प्रवास या पुलावरून करू नये असे आवाहन नारायणगाव पोलीस स्टेशन, आपदा मित्र व ग्रामपंचायत वारुळवाडी यांच्या वतीने आपल्या नारायणगाव व वारुळवाडी दोन्ही ग्रामस्थांना आपल्याला या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि आत्ताच काही वेळापूर्वी या ठिकाणी या आपल्या बागेश्वर मंदिराजवळ ज्या पाण्याच्या सिंटेकच्या टाक्या होत्या त्या या ठिकाणी कडेला वाहून आल्या होत्या. ग्रामपंचायतचे कर्मचारी रवी डोंगरे, दत्ता भुजबळ पोलीस पाटील, स्वामीनाना भुजबळ, दीपक भाऊ भुजबळ, पप्पू भुजबळ, अरुण गुंजाळ यांच्या पाणी ते कडेला आल्या होत्या, पण त्या वाहून गेल्या तर ग्रामपंचायत नुकसान झालं असतं. त्यांनी त्या बाहेर काढून तीन टाक्या बाहेर काढून त्यांना यश आलेलं आहे.
पाणलोट क्षेत्रामध्ये कालपासून तुफान मुसळधार पाऊस चालू आहे आणि त्यामुळे वडज धरणातून मीना नदी पात्रामध्ये आता सध्या बारा हजार क्युसेक वेगाने पाण्याचा विसर्ग चालू आहे आणि हा विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता आहे, कारण तिकडं पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि नारायणगाव वारुळवाडी भागात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. आपण जर पाहिलं तर आता आपण बागेश्वर मंदिराच्या या ठिकाणी आहोत. येथे दशक्रियेसाठी ठाकरवाडी येथील कोणाची तरी दशक्रिया आहे आणि नागरिक आलेले आहेत आणि त्यांना पाणी इतक्या जवळ असल्यामुळं सगळ्या दशक्रियेचे विधी हे इकडं पायऱ्यांवर करावे लागत. आपल्याबरोबर वारुळवाडीचे उपसरपंच प्रकाश भालेकर आहेत. प्रकाश भाऊ, कोणाची दशक्रिया आहे?
अ, वामन मारुती पारधी आणि तसेच अ, ताईबाई हिरामन काळे, नंबरवाडी.
दोन दशक्रिया आहेत आणि दोन्हीचे पाहुणे आपण पाहतोय सर्वजण इकडं पुलावर आहेत, कारण नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. आणि वारुवाडीच्या बाजूने वारुवाडी ग्रामपंचायत सरपंच विनायक भुजबळ, उपसरपंच, त्याचबरोबर पोलीस पाटील सुशांत भुजबळ आणि सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी दोन्ही पूल म्हणजे नेवकर पूल असेल, मेहर पूल असेल, दोन्ही पूल बंद केलेले आहेत रहदारीसाठी. अलर्ट मोडवर सर्वत्र त्यांनी आपले कर्मचारी तैनात केलेले आहेत. तर पलीकडे जर पाहिलं तर उपसरपंच बाबू पाटे आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी लोकांना लोकांनी कोणताही स्टंट करू नये या दृष्टीने दोन्ही बाजूला पुलावरती त्यांनी देखील कर्मचारी तैनात केलेले आहेत. माझं देखील सर्वांना आवाहन आहे की नदीचं पाणी पाहायला जरूर या, मात्र नको ते स्टंट करू नका, स्वतःचा जीव धोक्यात घालू नका.